दरवाजा उघडू नकोस, मरती रात्र झाली आहे. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मरती रात्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या गोष्टीचं नाव आहे अघोरी माणूस. ही घटना मी आमच्या गावातल्या एका दादाकडून ऐकली आहे आणि तीच आज मी तुम्हाला माझ्या शब्दात सांगणार आहे. तशी ही गोष्ट जुनीच आहे. मित्रांनो, आपल्या जगात काही अशी लोकं असतात जी पैसे कमवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात. असाच एक माणूस पैसे कमवण्यासाठी अशी कामं करत होता आणि लोकांची लूटमार करून पैसे कमवत होता. तो माणूस लोकांच्या समोर खोटी खोटी भूतं उभी करायचा आणि त्यांना येड्यात काढायचा आणि त्यांच्याकडून जास्तीत जास्त पैसे उकळायचा. पण एक दिवशी त्यांच्या या खेळात एका खऱ्या भूताने प्रवेश केला. मग पुढं काय झालं हे पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तशी ही गोष्ट जुनीच आहे. एक नवरा बायको होते. ते ज्या घरात राहत होते त्यांच्या त्या घरात त्या दोघांव्यतिरिक्त आधीपासूनच कोणीतरी राहत होतं. पण ह्या गोष्टीची त्यांना अजिबात माहिती नव्हती. जेव्हापासून ते दोघेजण त्या घरात राहायला लागले तेव्हापासून त्यांच्यासोबत विचित्र घडू लागलं. त्यांना सारखं कोणीतरी आसपास असल्याचा भास होत होता, पण त्यांनी यावर जास्त लक्ष दिलं नाही. पण नंतर नंतर त्यांच्या घरातल्या वस्तू आपोआप इकडे तिकडे होऊ लागल्या. पण त्यांना वाटायचं दोघांमधल्या कोणीतरीच या वस्तू इकडे तिकडे ठेवल्या असतील. पण एक दिवशी त्यांच्यासोबत असं काही घडलं जे पाहून ते दोघेजण चांगलेच घामाघूम झाले. त्याची बायको पूजा खाली हॉलमध्ये पिक्चर बघत होती. तिचा नवरा वरच्या रूममध्ये आईशी फोनवर बोलत होता. पूजाने टीव्हीला एक भूताचा पिक्चर लावला होता. जरा वेळाने तिला तहान लागली म्हणून ती किचनमध्ये पाण्याची बाटली आणायला गेली तर किचनची लाईट आपोआप चालू बंद व्हायला लागली. तिला वाटलं की तिचा नवरा तिची गंमत करतोय म्हणून ती रागारागात जिथे लाईटीचं बटन आहे तिथे गेली, पण तिथे कोणीच नव्हतं. म्हणून पूजा तिच्या नवऱ्याला आवाज देते, पण तिचा नवरा वरच्या रूममध्ये असतो. जेव्हा तिचा नवरा खाली येतो तेव्हा पूजा शॉक होते. तिचा नवरा तिला विचारतो की काय झालं, पण ती त्याला काहीच सांगत नाही आणि परत TV बघायला जाते. थोड्या वेळानंतर तिला अचानक आवाज येतो,
पूजा, पूजा.
तिला तो आवाज स्पष्ट येतो. त्या मुलीचं नाव पण पूजाच असतं. तिला अजून पण वाटतं की तिचा नवरा तिची मस्करी करतोय. ती म्हणते, अहो या बाहेर, असे आगळे वेगळे आवाज काढून घाबरवू नका. पण त्यावर तिला एक वेगळाच आवाज ऐकू येतो. तो आवाज ऐकून पूजा चांगलीच घाबरते आणि ती काही बोलायच्या आतच ते भूत तिला जोरदार धक्का देतं. समोर कोणी दिसत नसलं तरी त्या आजूबाजूला तिला जाणवत होतं. तिच्या अंगावर आजूबाजूच्या वस्तू फेकल्या जात होत्या. ती तिथून कसाबसा आपला जीव वाचवून तिच्या नवऱ्याकडे पळते. तिचा तो किंचाळण्याचा आवाज ऐकून तिचा नवरा पण रूम बाहेर आलेला असतो.
तिचा तो अवतार बघून तिचा नवरा चांगलाच घाबरतो, कारण ती पूर्ण रक्ताने भरलेली असते. पूजा घडलेला सगळा प्रकार तिच्या नवऱ्याला सांगते आणि आता ते दोघे चांगलेच घाबरलेले असतात, कारण त्यांना कळून चुकलं असतं की त्यांच्या व्यतिरिक्त पण या घरात कोणीतरी राहत आहे. ते दोघे चांगलेच घाबरलेले असतात. ते जवळ राहत असलेल्या एका माणसाला फोन करतात. तो माणूस त्यांना एका जागचा पत्ता देतो आणि म्हणतो की तुम्ही या माणसाकडे जावा, तोच तुम्हाला यातून बाहेर काढेल. मी त्या माणसाकडे भरपूर लोकांना जाताना पाहिलं आहे. त्या माणसाच्या सल्ल्याप्रमाणे ते त्या पत्त्यावर जातात. तिथे त्यांना तो मांत्रिक माणूस भेटतो. त्या माणसाचा चेहरा पूर्ण काळ्या कपड्याने झाकलेला असतो. हे दोघे नवरा बायको त्या माणसाला विचारतात, तुमचा चेहरा असा झाकलेला का? त्यावर तो माणूस म्हणतो, एकदा माझ्यासमोर एक ताकदवर भूत होतं, त्याने माझ्यावर हल्ला केला आणि माझ्या तोंडाची वाट लावून टाकली. त्यामुळे मी माझा चेहरा झाकून ठेवतो आहे. पण तरी पण मी अजूनही माझं काम सोडलं नाही. माझ्याकडून होईल तेवढी मदत मी लोकांना करत असतो. त्यांना वाटतं की यांच्याकडे भरपूर शक्ती असणार, यांच्यावर भूताने हल्ला केला तरी हे जिवंत आहेत, म्हणजे आपल्या घरातलं भूत पण हे नक्कीच घालवणार. त्यांच्या मनात भरपूर आशा निर्माण झालेली असते. तो मांत्रिक माणूस त्या जोडप्याला विचारतो, तुम्हाला इथला पत्ता कोणी दिला? त्यावर ते म्हणतात की आमच्याच जवळच्या एका व्यक्तीने आम्हाला तुमचा पत्ता दिला आहे आणि आम्ही इथे आलो आहे. मग तो माणूस त्यांना विचारतो, काय झालं? त्यावर ते नवरा बायको झालेला सगळा प्रकार सांगतात. त्यावर तो माणूस म्हणतो, तुम्ही घाबरू नका, मी त्या भूताला माझ्याबरोबर घेऊन येतो, म्हणजे ते भूत तुम्हाला परत त्रास देणार नाही. पण त्यासाठी आपल्याला एक खेळ खेळावा लागेल, पण यासाठी थोडी रक्कम लागेल, कारण मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, या सगळ्यात मी माझा चेहरा गमावला आहे. काही गोष्टी आणाव्या लागतात, त्यासाठी पैसे लागतात आणि या सगळ्यावरच माझं घर चालतं. मग त्या मांत्रिक बाबांनी सांगितलेले पैसे ते नवरा बायको त्याला देतात. मग तो माणूस म्हणतो, आपल्याला एक खेळ खेळायचा आहे आणि एक पाटी बाहेर काढतो, ज्यावर काही अंक आणि काही खुणा असतात. तो माणूस म्हणतो की आता आपल्याला हा खेळ खेळायचा आहे, पण हा खेळ काही झालं तरी सोडता येणार नाही, कारण आपल्याला त्या भूताला कैद करायचं आहे. आणि ते खेळ खेळू लागतात. तो मांत्रिक बाबा म्हणतो, मी ज्या चौकोनावर बोट ठेवला आहे तुम्ही दोघे जण त्या चौकोनावर बोट ठेवा. जेव्हा ते त्या चौकोनावर बोट ठेवतात तेव्हा त्यांना धक्का बसतो, कारण त्या खोलीत ते तिघेच जण असतात, ते नवरा बायको आणि तो मांत्रिक. पण त्या चौकोनावर चार बोटं असतात. तो मांत्रिक बाबा म्हणतो, आता शांत बसा, काहीच बोलू नका, मी बोलतोय तसं करत राहावा. तो माणूस त्यावर मंत्र म्हणायला सुरुवात करतो. जरा वेळात ती पाटी जोरजोरात हलू लागते. हे बघून ते नवरा बायको चांगलेच घाबरतात. तो मांत्रिक बाबा म्हणतो, घाबरू नका, त्या आत्म्याने या घरात प्रवेश केला आहे. तसंच त्याच्यासमोर तो आत्मा येतो आणि तो माणूस म्हणतो, अरे देवा, मी एकाच आत्म्याला कैद करू शकतो, हे चार पाच आत्मे कुठून आले? तो माणूस मंत्र म्हणतो, तसंच त्यातला एक आत्मा खाली पडतो आणि तो माणूस बेशुद्ध होतो. हे दोघं नवरा बायको घाबरून जातात आणि तिथून पळून येतात.
ती 3-4 भूतं जोरजोरात हसतात आणि तो मांत्रिक पण उठून बसलेला असतो. खरं तरी सगळी त्यांचीच माणसं असतात जी खोटी भूतं झालेली असतात. हे सगळं आधीच प्लॅनिंगनुसार झालेलं असतं. त्यानंतर 2-3 दिवस उलटतात. त्या मांत्रिकाला पण यांच्याकडून पैसे उकळायचे असतात. हे नवरा बायको त्या माणसाला फोन करतात आणि म्हणतात, धन्यवाद, तुमच्यामुळे आम्ही वाचलो, आम्हाला आता घरात कसलेच भास होत नाही. पण त्या माणसाला अजून पैसे उकळायचे असतात. तो माणूस म्हणतो, आपल्याला परत तो खेळ खेळावा लागेल, कारण आपण एकच भूताला पकडलं, जी 4-5 भूतं आलती ते आपण पकडलीच नाहीत. तुम्ही तिघेजण परत या, आपण तो खेळ खेळू. ते नवरा बायको चांगलेच शॉक होतात. ते म्हणतात की आम्ही तर दोघेच आलो होतो, आता ते चौथं बोट कोणाचं होतं हे त्यांना कळालं होतं. तितक्यात त्या माणसाला मागून आवाज येतो, कारण त्याने खोटेपणाच्या नादात एक खरं भूत कायमचं आपल्या मागं लावून घेतलेलं असतं.